भारत आदिवासी पार्टीचे उमेदवार अरविंद वळवी यांची शनिवार बाजारात रॅली. अवघ्या काही दिवसावरच मतदानाची तारीख जवळ आलेली बघून सर्व पक्षांनी आपला जोर पणाला लावलेला दिसून येत आहे. अशातच प्रस्थापितांसमोर भारत आदिवासी पार्टीचेही नेते नवापूर विधानसभेत आपला उमेदवार दिल्याने चुरशीची लढत निर्माण केली आहे. आज भारत आदिवासी पार्टीची प्रचार रॅली काढण्यात आली. सर्वप्रथम नवापूर शहरातील महाराष्ट्र बँकेपासून प्रचाराची सुरुवात केली. सदरची रॅली तिथून निघून स्टेट बँक बसस्थानकावरून थेट महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अरविंद वळवी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तदनंतर मुख्य बाजारपेठेत जाऊन व्यावसायिकांची व दुकानदारांशी भेट घेतली. त्यानंतर लिमडावाडीतील नागरिकांशी भेट घेत महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रचार रॅलीचे समापन करण्यात आले. यावेळी भारत आदिवासी पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Navapur गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
जय आदिवासी बांधवांनो, आज भारत आदिवासी पार्टीच्या वतीने आज या नवापूर शहरामध्ये प्रथमच या पार्टीचे अधिकृत उमेदवार अरविंद वळवी म्हणजे माझ्या प्रचारासाठी या ठिकाणी पदयात्रा काढण्यात आलेली आहे आणि या पदयात्रेसाठी आपल्या आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या प्रमाणाने युवक या ठिकाणी एकत्र झालेले आहे आणि आपण या ठिकाणी प्रत्येक व्यापारी बंधूकडे, या गावात रस्त्यावर भेटणाऱ्या प्रत्येक ग्राहकाकडे आपण या ठिकाणी विनंती आणि आपलं नम्र निवेदन आणि पत्र देतोय की भारत आदिवासी पार्टी प्रथमतःच या ठिकाणी या मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उतरलेली आहे आणि आपण सक्षम पर्याय या ठिकाणी माझ्या वतीने, माझ्या रूपाने या ठिकाणी निर्माण केलेला आहे आणि निश्चितच या नवापूर तालुक्याचा, या नवापूर मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करूया. आणि आमचं विजनही त्याच पद्धतीने आहे. या नवापूर तालुक्याचा कृषी विकास विभाग जो विकास आहे तो समतोल साधण्याच्या पद्धतीने आणि त्याच पद्धतीने या तालुक्यामध्ये रोजगार, स्वयंरोजगारची मोहीम चांगल्या पद्धतीने उभी करण्यासाठी, होत असलेल्या या तालुक्यातून स्थलांतर थांबविण्यासाठी आमचे काही विजन आहे, संकल्पना स्पष्ट आहे आणि या संकल्पना पूर्ण मूर्त स्वरूपात आणण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आज आम्ही पूर्ण गावामध्ये, निवासी एरियामध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी घरोघरी जाऊन हा आमचा प्रचार मोहीम या ठिकाणी राबवित आहोत. आपणास विनंती आहे की आमच्या या प्रचार मोहिमेला आपणही हातभार लावाल आणि आमचे जे विचार आहे, आमचे विजन आहे, आपण सर्वसामान्यापर्यंत पोचवाल अशी या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जोहार, जय आदिवासी.